नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण उन्हाळी वाळवणातला एक खास पदार्थ बघणार आहोत. एकदम खुसखुशीत तयार होतो, अजिबात वेळ लागत नाही बनवायला, झटपट तयार होतो आणि तळल्यावरती अजिबात तेलकट न होणारा दुप्पट ते तिप्पट हा पापड फुलतो. बनवायला अगदी सोपा आहे. घरातल्या साहित्यामध्येच आपण हे पापड बनवणार आहोत. अगदी सावलीमध्ये सुद्धा हे दोन दिवसात वाळले जातात. बघू शकता, अगोदर कच्च्या पापडची साईज आणि तळल्यानंतर तिप्पट हा पापड फुललेला आहे, एकदम खुसखुशीत झालेला आहे. चला तर वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी भरून किंवा तुम्ही कशानेही मोजून घेऊ शकता. एक डब्बा आहे माझ्याकडे मीडियम साईजचा, हा डब्बा दीड डब्बा मी इथे पोहे घेणार आहे. जे नॉर्मल पोहे असते आपल्या घरामध्ये आपण कांदे पोह्यांसाठी बनवतो तेच इथे पोहे घेतलेले आहे. दीड डब्बा मी इथे पोहे घेतलेले आहे, म्हणजे तुम्ही वाटीने सुद्धा अशा प्रकारे अंदाज लावून घेऊ शकता. तर आता हे पोहे स्वच्छ निवडून घ्यायचे आहे, पाखडून घ्यायचे, म्हणजे काही कचरा वगैरे असेल तर त्यातला निघून जाईल किंवा मग चाळणीने सुद्धा तुम्ही याला चाळून घेऊ शकता. अशा प्रकारचे साळेसुद्धा यामध्ये असतात. तर पोहे स्वच्छ निवडून घेतलेले आहे. आता ह्या पोह्यांना आपण चांगलं पुसून घेऊयात एका कॉटनच्या कापडाने. त्यानंतर या पोह्यांना आपण भाजून घेणार आहोत. गॅसवरती कढाई ठेवून घेतली. आता कढाई जर गरम असेल तर मीडियम गॅस करायचा आहे किंवा लो गॅस करायचा आहे, कमी गॅस. आणि त्यावरती आपल्याला हे पोहे जे आहे असे खरपूस किंवा मग हातावरती चुरगळल्यावरती लगेच चुरगळले जातील इथपर्यंत आपला कडक करून घ्यायचे. एकदम झटपट हे पोहेंचे पापड तयार होतात. सकाळी बनवले तर ते फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवले जाऊ शकतात. इतकी सोपी पद्धत आहे पोहेंचे पापड बनवण्याची आणि खायलासुद्धा खूपच चविष्ट लागतात. नक्की बनवून बघा या पद्धतीने. तर चला कमी गॅस ठेवून आपण हे पोहे चांगले चुरा होईपर्यंत भाजून घेणार आहोत. म्हणजे हातावरती चु चुरगळल्यावरती चुरा व्हायला पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे पोहे कडकडीत भाजून घ्यायचे आहेत. अगोदर तुम्ही उन्हामध्ये वाळून नंतर सुद्धा भाजून घेऊ शकता, त्याने सुद्धा लवकर भाजले जातात. परंतु मी स्वच्छ पुसून घेतलेले आहे आणि गरम कढाईमध्ये कमी गॅस ठेवूनच यांना चांगलं खरपूस होईपर्यंत, जास्त रंग बदलायचा नाही पोह्यांना, फक्त हलकासा रंग यायला सुरुवात झाली तांबूस की लगेच गॅस बंद करायचा, म्हणजे पोहे एकदम चुरगळले जातात. चला तर मग पोहे भाजून झाले, आता मी काढून घेतलेले आहेत. हातावरती चुरगळून बघायचे किंवा मग थोडासा तांबूस तांबूस किंवा ब्राऊन रंग आला की पोहे काढून घ्यायचे आहेत. आता हे पोहे आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. बघू शकता थंड झाल्यावरती एकदम चुरगळले जातात. थंड झाल्यावरती मिक्सरमध्ये आपण याची पावडर तयार करणार आहोत. जास्त बारीकसुद्धा करायची नाही, बारीक स्वरूपाचा जो रवा असतो त्या प्रकारे आपल्याला हे पोहे बारीक करून घ्यायचे आहे. पोहे जास्त बारीकसुद्धा होत नाही एकदम पिठासारखे, त्यामुळे आपण याला जेवढे बारीक होईल तेवढे करून घ्यायचे आहे. म्हणजे रव्याच्या टाईपचे झाले तर लगेच एका ताटामध्ये काढून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारची ही रव्याप्रमा प्रमाणे म्हणजे रव्या स्वरूपाची ही आपली पावडर तयार झालेली आहे पोह्यांची. मी काढून घेतली आहे. सगळे मी पोहे अशाच प्रकारे वाटून घेतलेले आहेत. तर बघू शकता जास्त पीठसुद्धा झालेलं नाही गव्हाच्या पिठासारखं. चला तर आपण जेवढे पोहे घेतले तेवढेच कढाईमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे दीड वाटी किंवा दीड डबा इथे मी पोहे घेतलेले होते, तेवढंच पाणी त्याचप्रमाणे मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करायचा आहे कढाई ठेवल्यावर.
आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मिठाचं प्रमाण हे कमीच टाकायचं, कारण पापड वाळल्यानंतर खारट होण्याची शक्यता असते. मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं. अर्धा चमचा इथे मी पापडखार टाकून घेतलेला आहे. त्यासोबतच इथे अर्धा चमचा लाल तिखट पावडर टाकून घेतली. जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची असेल ती सुद्धा तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घालू शकता किंवा मग चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता. म्हणजे लाल मिरच्या थोड्याशा मिक्सरमध्ये फिरवल्या त्यासुद्धा टाकल्या तरी चालतात. आता इथे अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा इथे मी ओवा टाकून घेतलेला आहे. आता ह्या पाण्याला आपण छान अशी उकळी येऊ देऊ. तर बघू शकता पाणी छान गरम झालेलं आहे, उकळीसुद्धा फुटायला सुरुवात झालेली आहे साईडने आणि खूपच मस्त हे पापड तयार होतात. जास्त झंझट करायची गरज नाही, जास्त पसारासुद्धा होत नाही, एकदम झटपट हे तयार होतात. चला तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता उलटण्याच्या किंवा पळीच्या सहाय्याने अशा प्रकारे हलवायचं आणि दुसऱ्या हाताने हे पीठ यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर आता इथे गॅस हा कमी ठेवायचा आणि हे पीठ आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. तर एकदम मस्त आणि झटपट तयार होता. बघू शकता लगेच पीठ आपलं हे आटलेलं आहे. आता आपल्याला याची एक उकड काढून घ्यायची आहे. उकड म्हणजे जास्त वेळ पण ठेवायचं नाही, एकदम कमी गॅस ठेवून एक दोन तीन मिनटं आपण यावरती झाकण ठेवणार आहोत पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर. तर वाळवणातला सगळ्यात सोपा आणि चविष्ट पदार्थ आज आपण बनवलेला आहे. खूपच मस्त लागते हे पापड. रव्याचे पापडसुद्धा एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहे. त्याची तर तीसुद्धा मी अपलोड केलेली आहे चॅनलवरती किंवा मग मी ही याची लिंकसुद्धा देणार आहे रव्याच्या पापडाची खाली, ती जाऊन तुम्ही नक्की बघा. चला तर आपलं इथे पीठ छान मिक्स झालेलं आहे. आता यावरती थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे, एक दोन मिनिटांसाठी ठेवायचं आणि गॅस बंद करायचा आहे. चला तर मग मी दोनच मिनटं फक्त वाफ काढून घेतलेली आहे. आता हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. एकदम गरम पीठ आहे. गरम असतानाच आपल्याला तांब्या, ग्लास किंवा मग तुमच्याकडे मॅशर असेल लाकडी तर त्याने सुद्धा तुम्ही हे गरम असतानाच आपल्याला फेटून किंवा एकदम मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मळून घ्यायचं आहे. तर हे पापडाचं पीठ जे आहे थंड झाल्यावर सुद्धा पापड व्यवस्थित लाटले जातात, परंतु गरम असताना आपल्याला हे पीठ एकदम व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं यामधलं पोह्यांचं पीठसुद्धा काढून ठेवलेलं होतं, अगदी थोड्या प्रमाणामध्ये काढलेलं होतं, म्हणजे पापड लाटण्यासाठी लागेल त्यासाठी. चला तर लाकडी मॅशरने छान पीठ एकजीव करून घेऊयात, त्यामुळे पापड एकदम हलके होतात आणि लाटायला सुद्धा सोपे जातात, अजिबात चिटकत सुद्धा नाही पोळपाटाला. चला तर मग आता आपलं हे पीठ थोडंसं थंड व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे एकदम कोमट झालेलं आहे. अजून एक दोन ते तीन मिनटं मी अशाच प्रकारे याला फेटून घेणार आहे. एकदम हलकं पीठ झालं की व्यवस्थित होतं आणि लाटल्यासुद्धा जातात व्यवस्थित पापड. तर एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने पापड बनवलेले. एकदम सकाळचे आता सात वाजलेले आहेत. मी लवकरच पापड बनवत असते, म्हणजे गॅलरीमध्ये सकाळी नऊ ते दहा वाजेपर्यंत ऊन असतं, त्यामुळे पापड काही जरी बनवायचं असेल तर सकाळी लवकर बनवलं जातं.
तर एकदम सकाळचं कोवळं ऊन इथं आलेलं आहे, बघू शकता. चला तर मग आता पीठ आता आपलं कोमट झालेलं आहे, हाताने त्याला प्रेस करून घेऊयात किंवा मळून घेऊयात. आणि एकदम थोडंसं तेल मी यामध्ये टाकलेलं आहे, एकदम कमी, कारण हे पीठ व्यवस्थित राहावं आणि अजिबात वरून कडक होऊ नये म्हणून टाकलेलं आहे. तुम्ही नाही टाकलं तरी देखील चालणार आहे. हे पापड म्हणताल तर एक ते दीड वर्ष हे पापड व्यवस्थित डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित टिकले जातात. अजिबात यांना जाळी अळी वगैरे काही लागत नाही, कारण आपण यामध्ये तेलाचा अजिबात वापर केलेला नाही. फक्त मी थोडंसं नंतर तेल टाकलेलं आहे. तुम्हाला वाटल्यास टाका, नाही टाकलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर आता पीठ छान मळून झालेलं आहे, थोडंसं हाताने सुद्धा छान मळून घ्यायचं आणि आपण एक दोन तीन मिनटं असंच ठेवूयात मळून झाल्याच्या नंतर, आणि नंतर पापड लाटायला घेऊयात. तर किती सोपी पद्धत आहे पापड बनवण्याची पोह्यांचे, खूपच टेस्टी लागतात हे पापड, नक्की बनवून बघा या पद्धतीचे. एकदम झटपट तयार होतात, सगळे आवडीने खातील, खूप टेस्टी लागतात. जर तुम्हाला पापडांचा बिझनेस करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही योग्य प्रमाण घेऊन अशा प्रकारे हे पापड बनवून विकू शकता. चला तर मग पीठ छान असं एकदम मऊ झालेलं आहे, बघू शकता किती सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे. आता थोडंसं कोमट आहे तर मी लगेच आता याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेणार आहे. म्हणजे आपल्याला जेवढा मोठा पापड बनवायचा त्यानुसार इथे बॉल्स करायचे आहे त्याचे, किंवा मग तुम्ही मोठा एक चपातीसारखा लाटून घेऊन त्यानंतर एखाद्या डब्याच्या किंवा ग्लासच्या सहाय्याने सुद्धा याला कट करून घेऊ शकता, म्हणजे एका आकारामध्ये येतील. मी एका मिक्सरच्या झाकणाने याला कट केलेला आहे. नंतर अगोदर थोडेसे मोठे लाटणार आहे, नंतर मग याला थोडंसं कट करून घेणार आहे. चला तर मग आता सकाळच्या पहारी मी एकदम मस्त अशा फ्रेश वातावरणामध्ये छान असे पापड लाटून घेणार आहे. तर अगोदर पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि अजिबात तेलाचा वापर करायचा नाही, हे चिटकत नाहीत. सुरुवातीला वाटत असेल परंतु नंतर एकदा सेट झाले की एकदम व्यवस्थित लाटले जातात, अजिबात चिटकत नाही. जर चिटकायला लागले तर थोडंसं पीठ लावायचं आहे याला पोह्यांचं, किंवा मग तुम्ही तांदळाचं पीठ जर असेल पिठी तर ती सुद्धा वापरू शकता इथे. चला तर मग एकदम मस्त असा पापड लाटून घ्यायचा, जास्त जाडा ठेवायचा नाही, पातळ लाटायचा आहे. तर इथे मी थोड्याशा मोठ्या आकारामध्ये बनवणार आहे, म्हणजे नंतर कट करू एकसारखे पाहिजे असतील तर झाकणाने किंवा कशाने तुम्ही कट करून घेऊ शकता. चला तर मग एक पापड आपला इथे लाटून झालेला आहे. थोडंसं चिटकायला लागला तर यावरती मी थोडं पोह्यांचं पावडर टाकून घेतलेले आहे आणि एकदम मस्त अलगद लाटायचा, जास्त प्रेस किंवा जास्त दाबूनसुद्धा लाटायचा नाही, थोडंसं हलक्या हातानेच आपला लाटून घ्यायचा आहे. आता पीठ थंड झालं तरीसुद्धा पापड व्यवस्थित लाटले जातात, जास्त घाईसुद्धा करायची नाही गरम असताना, थोडंसं कोमट किंवा थंड झाल्यावरसुद्धा तुम्ही पापड लाटून घेऊ शकता. चला तर मग इथे पापड हा लाटून तयार झालेला आहे. जास्त मोठासुद्धा बनवलेला नाही, जास्त छोटा पण नाही. जर एकसारखे पापड हवे असेल तर कशाने तरी कट करून घेऊ शकता. चला तर मग एक पापड इथे लाटून झालेला आहे, अजून एक तुम्हाला पापड लाटून दाखवते. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने अजिबात फापट पसारा न करता एकदम झटपट हे पापड तयार होतात. एक पापड इथे लाटून झाला, दुसरा सुद्धा बनवून दाखवते. इथे मी थोडीशी पावडर काढून ठेवली होती पोह्यांची, जेव्हा वाटले तेव्हा त्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि अशा प्रकारे हलक्या हाताने आपले हे पापड लाटून घ्यायचे आहेत.
पापड लाटताना जास्त जोर द्यायचा नाही, नाहीतर मग ते पोळपाटाला चिटकले की तुटूसुद्धा शकतात. अलगद हाताने, हलक्या हाताने हे पापड लाटून घ्यायचे. चिटकायला लागल्यावरती यावरती थोडीशी पावडर भुरभुराय भुरभुरायची म्हणजे पापड व्यवस्थित लाटला जातो. तेलाचा अजिबात वापर करायचा नाही, जास्त चिटकत पण नाही. हे तेल जर लावलं तर पापड हे वर्षभर व्यवस्थित टिकले जात नाहीत, जाळी अळी लागू शकते. चला तर मग दुसरा देखील पापड इथे व्यवस्थित असा लाटून तयार झालेला आहे. थोडंसं चिटकायला लागला की पावडर टाकायची आणि छान लाटून घ्यायचं आहे पातळसर. जर तुम्हाला मोठ्या आकारामध्ये हवे असेल तर तुम्ही त्या पद्धतीने हे पापड लाटून घेऊ शकता. तुम्हाला जर एक दोन किलो प्रमाणामध्ये जर बनवायचे असतील तर योग्य प्रमाण घेऊन जेवढे पोहे घेतलेले आहे तेवढंच पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ वगैरे टाकून घ्यायचं आणि पापडखारसुद्धा टाकायचा आहे, त्यामुळे पापड छान असे फुलले जातात. पापडखार नसेल तर तुम्ही ते खाण्याचा सोडा वापरला तरी देखील चालणार आहे, तरीसुद्धा पापड मस्त खुसखुशीत तयार होतात. चला तर मग सगळे पापड इथे बनवून तयार झालेले आहेत. तर काही मोठ्या साईजचे बनवलेले होते, तर मी यांना आता कट करून घेणार आहे. तर जास्त मोठं झाकण वगैरे नसेल तर अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्याचं झाकण घ्यायचं आणि याने लगेच अशा प्रकारे कट करून घ्यायचे. बघू शकता किती मस्त इथे पापड तयार झालेला आहे. सगळे पापड याच पद्धतीने बनवून घेऊयात, कट करून घेऊयात. तर सगळे पापड याच पद्धतीने मी कट करून घेतलेले आहे. एकदम झटपट पापड तयार होतात. किंवा मग तुम्हाला असं जर काम जर जास्त वाटत असेल तर तुम्ही एक चपाती मोठी लाटून त्याच्यासुद्धा अशा प्रकारे पुरीच्या आकाराचे तुम्ही इथे पापड, ते दुप्पट तिप्पट फुलणारच आहे तळल्यानंतर, किती जरी छोटा केला तरी. तर सगळे पापड याच पद्धतीने मी आता कट करून घेतलेले आहेत. आणि जे कट केल्यानंतर वरचं पीठ आहे त्याचेसुद्धा मी पापड लाटून घेणार आहेत. आता पुन्हा मळून घ्यायचे व्यवस्थित हाताने आणि याचेसुद्धा पापड छान असे लाटून घ्यायचे आहेत. तर सगळे पापड इथे मी बनवून झालेले आहेत. तर दीड डब्यामध्ये किंवा दीड वाटीमध्ये इथे पन्नास पापड तयार झालेले आहेत. आता गॅलरीमध्ये मी एक प्लॅस्टिक कवर आतरलेला आहे, पेपर आतरवलेला आहे आणि ऊन आहे थोडंसं हलकंसं सकाळचं ऊन, त्यामध्ये मी आता हे पापड छान असे वाळून घेणार आहे. त्यानंतर फॅन खालीसुद्धा वाळवणार आहे. फक्त दोन तासाचं ऊन असतं सकाळचं एकदम हे, त्यामुळे हे पापड लवकरच बनव बनवलेले आहेत. तर आता एक दोन तासानंतर मी याला फॅन खाली वाळून घेणार आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा जेव्हा ऊन येईल तेव्हा हे उन्हामध्ये टाकायचे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर तुम्ही फॅन खालीसुद्धा हे छान वाळून घेऊ शकता. उन्हाशिवायसुद्धा हे सहज वाळले जातात दोन ते तीन दिवसामध्ये. तर बघू शकता सगळे पापड याच पद्धतीने आता वाळायला टाकून घेतलेले आहेत.
इथे तीस ते पस्तीस पापड तयार झालेले.
तर मोठ्या साईजचे बनवले तर ते कमी देखील होऊ शकतात. चला तर मग सगळे पापड आता इथे मी सुकवायला ठेवलेले आहेत. आता तुम्हाला हे वाळवल्यानंतर मी दाखवते. तर एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने हे पापड बनवलेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.
चला तर मग दुसऱ्या दिवशी बघू शकता पापड एकदम छान असे वाळले गेलेले आहेत. एका दिवसामध्ये हे पापड व्यवस्थित सुकलेले आहेत. मी रात्रभर फॅन खाली ठेवलेले होते आणि सकाळी पुन्हा उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत. दुपारी मी तुम्हाला हे पापड दाखवत आहे दुसऱ्या दिवशी. चला तर मग आता लगेच तळून देखील दाखवते. गॅसवर कढाई ठेवली, तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि आपण यामध्ये पापड तळून घेणार आहोत. तर बघू शकता तेल हे कडकडीतच गरम असावं, पापड व्यवस्थित तळला जातो. तर बघू शकता दुप्पट ते तिप्पट हा पापड फुललेला आहे, एकदम मस्त आलेला आहे. रंगसुद्धा बघू शकता किती सुंदर दिसत आहे. चला तर मग दोन तीन पापड याच पद्धतीने मी तुम्हाला तळून दाखवते. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने इथे पोह्यांचे पापड तयार झालेले आहेत. अजिबात उन्हाची गरज भासलेली नाही पापडांना. एका दिवसामध्ये व्यवस्थित असे सुकले गेलेले आहे. वर्षभर हे पापड छान असे टिकले जातात. तेलाचा एक थेंबही न टाकता आपण हे पापड बनवलेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी एकदम सोप्या पद्धती बनवलेली आहे ती सुद्धा शेअर करा आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीचे पोह्यांचे पापड नक्की बनवून बघा. चला तर मग मी इथं तुम्हाला तीन पापड बनवून दाखवलेले आहेत, तळून दाखवलेले आहेत. तुम्हाला मी साईजसुद्धा दाखवते. तिप्पट पापड हा फुललेला आहे, बघू शकता किती मस्त दिसत आहे आणि अजिबात हे लालसुद्धा झालेले नाही. तोडून देखील दाखवते, एकदम कुरकुरीत असे पापड खुसखुशीत झालेले आहेत. तर हातावरती चुरगळल्यावरती लगेच तुटले जातात. याच्यावरूनच तुम्हाला अंदाज आला असेल की पापड किती मस्त झालेले आहेत. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.